नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अजित एकशे सत्याहत्तर दोन आणि अंकुरचा बत्तीस अठ्ठावीस या वाणामध्ये काय फरक आहे, कोणता वाण आपण कोणत्या जमिनीमध्ये लावू शकतो, त्यासोबत आणखी इतर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. त्यासोबतच सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन बेलला ऑन करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण दोन कंपन्यांची वाण पाहणार आहोत, तो म्हणजे अजित एकशे सत्याहत्तर आणि दुसरा जो आहे हा आहे अंकुरचा बत्तीस अठ्ठावीस, जो की बऱ्याच वेळा कमेंट केलं गेलेला वाण आहेत आणि या दोन वाणामध्ये कंपॅरिझन पाहिजे. तर आपण पहिल्यांदा पाहणार आहोत अजित एकशे सत्याहत्तर. तर अजित एकशे सत्याहत्तर जो वाण आहे हा वाण आपल्याला बागायती आणि जिरायती दोन्हीमध्ये चालतो. या वाणाचा जो कालावधी आहे सर्वसाधारण एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसांचा या वाणाचा कालावधी आहे. त्यानंतर या बोंडांचं जे वजन आपल्याला मिळणार आहे साधारणतः पाच ग्रॅम ते साडेपाच ग्रॅम, म्हणजे कंपनीचं ॲव्हरेज आहे. याच्यामध्ये आपल्याला वाढ होऊ शकते जर आपण त्याच्यावर प्रॉपर फर्टिगेशन केलं, पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं किंवा पाऊस जर चांगला झाला, खत व्यवस्थापन चांगलं केलं तर आणखी त्याच्यामध्ये वाढ होऊ शकतं. कंपनी सांगताना कमीत कमी तुम्हाला बोंडाचं वजन सांगत असते की जेणेकरून कंपनीचे दावे खोटे ठरू नयेत. तर अजित एकशे सत्याहत्तर जो वाण आहे हा आपण कोणत्याही ठिकाणी लावू शकतो, म्हणजे अगदी बागायतीतल्या बागायतीमध्ये लावू शकतो किंवा कोरडवाहूमध्ये लावू शकतो किंवा जिरायतीमध्ये सुद्धा लावू शकतो. हलकी मध्यम भारी तिन्ही जमिनीमध्ये चालते. मोठी बोंड येतात आणि विशेष म्हणजे अजित वा एकशे सत्याहत्तर वाण असा आहे की जो आपण कोणत्याही मातीमध्ये लावू शकतो. त्यासोबत त्याला रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जो आहे हा कमी राहतो. मुळात अजितला असं सांगितलं जातं की वेचणीसाठी थोडासा त्रास होतो, परंतु मित्रांनो अजित वाण मी स्वतः लावलेला आहे, तर अजित वाण निश्चित आपल्याकडं चांगला येतो, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही चांगला येतो आणि उत्पन्नाला सुद्धा अतिशय चांगला आहे. आणि होतं काय की अर्ली व्हरायटी असल्यामुळं जर बागायती क्षेत्रामध्ये असेल तर लवकरात लवकर आपल्याला उत्पादन काढून होतं आणि दुसऱ्या पिकासाठी आपलं शेत तयार होतं. त्याचबद्दल त्याचनंतर जर आपण अंकुर बत्तीस अठ्ठावीस जर पाहिला तर बत्तीस अठ्ठावीस जो वाण आहे हा मध्यम आणि भारी जमिनीसाठी वाण आहे, खास करून बागायती क्षेत्रांसाठी. याचं बोंड जे आहे हे थोडंसं अंडाकृती आहे, त्यामुळं वजनसुद्धा याला चांगलं मिळतं, सरकीसुद्धा चांगली भरते. जवळजवळ सहा ग्रॅम ते साडेसहा ग्रॅमचं बोंड याला पाहायला मिळतं. खास करून बागायती वाण असल्यामुळे याचं बोंडाचं वजन आपल्याला थोडंसं जास्त मिळतं. त्यासोबत हा वाण जो आहे हा जास्त उंच चालतो, म्हणजे टॉल व्हरायटी आहे, साडेसहा फूट सात फुटापर्यंत जाऊ शकते, काही ठिकाणी आठ फुटापर्यंतही जाते, म्हणजे जर शेंडाकट जर नाही केला तर ती वाढत राहते. त्यासोबतच रसशोषक किडींचा प्रादुर्भाव या ठिकाणी कमी आहे. आणि आता राहिला जो प्रश्न तर तो आहे की दोन्हीही व्हरायट्यांचं लागवड अंतर काय ठेवावं. तर अजित एकशे सत्याहत्तर जर तुम्हाला लावायचं असेल तर जर तुम्हाला कोरडवाहू जमिनीमध्ये लावायचं असेल तर साडेतीन बाय एक किंवा दीड या पद्धतीनं लावू शकता, ज्याच्यामध्ये तुमची डेन्स फार्मिंग म्हणजे थोडक्यात घन लागवड पण होते. जर साडेतीन बाय दीड किंवा तीन बाय दीडवर असेल किंवा साडेतीन बाय एकवर असेल.
जर मध्यम सॉईल असेल, मध्यम माती असेल तर चार बाय सव्वा किंवा चार बाय दीड या पद्धतीनं लावू शकता. जर बागायती असेल तर साडेचार बाय दीड, कमीत कमी साडेचार बाय दोन अशा पद्धतीनं लावू शकता. साडेचार बाय दोन हे सफिशियंट आणि चांगलं अंतर आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन झाडामध्ये पण थोडासा गॅप मिळतो आणि दोन लाई दोन ओळीमध्ये सुद्धा चांगला गॅप मिळतो. याच्यामुळं हवा खेळती राहते, परिणामी कीड व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थित करता येतं आणि झटपट करता येतं. त्यासोबतच झाडाला वाढायला सुद्धा चांगली बाजू मिळते, त्यामुळं उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं आणि बोंडांची संख्यासुद्धा वाढते. तर हे त्यांचे फायदे आहेत. दोन्हीही वाणामध्ये सेम अंतर ठेवायचे, फक्त जमिनीनुसार आपल्याला वाणाचा बदल करायचा आहे. सर्वसाधारणतः एकरी दोन बॅग लागतात. जर तुम्ही अंतर जास्त ठेवलं तर साधारण तीन बाय दीड जर असेल किंवा साडेतीन बाय एक असेल, साडेतीन बाय सव्वा असेल, साडेतीन बाय दीड असेल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला थोडंफार बियाणं लागू शकतं. त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला घन लागवड करायची असेल तर एकरी तीन बॅगा तयार ठेवा. शक्यतो दोनमध्ये होऊन जातं, पण जर संख्या जास्त असेल म्हणजे लागवडीची संख्या जर जास्त असेल तर थोडेफार प्रमाणात बियाणं लागेल. नॉर्मली तुम्ही साडेतीन बाय दीड किंवा चार बाय एक, चार बाय दीड अशा पद्धतीने जरी लावलं तरी दोन बॅग जे आहे सफिशियंट होतात. फक्त तुम्हाला जर घन लागवड करायची असेल तर थोडंसं बियाणं शिल्लक ठेवा. तर या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काय विशेष वाटलं हे नक्की कळवा. त्यासोबत तुम्हाला कोणता वाण याच्यामध्ये आवडतोय ते सुद्धा कळवा, कारण दोन्ही वाणांची आपापली स्पेशालिटी आहे. एक चालतो खूप चांगल्या आणि भारी आणि बागायती क्षेत्रासाठी, तर दुसरा चालतो आपल्या कोरडवाहू जिरायती त्यासोबत बागायतीसाठी सुद्धा. तर दो नक्की कळवा यापैकी तुम्हाला कोणता वाण हा जास्त चांगला वाटतो. उत्पन्नासाठी खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. खत आणि पाणी व्यवस्थापनावर तुमचं उत्पादन वाढू शकतं. नॉर्मली जिरायती वाणांमध्ये आपल्याला सात ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं. तेच जर आपण बागायतीमध्ये जर पाहिलं आणि चांगला वाण जर असेल, सगळं प्रॉपर असेल तर सतरा, अठरा, एकोणावीस, वीस क्विंटलपर्यंत उत्पादन आरामशीर निघतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या वाणांची माहिती पाहिजे की ज्याच्यामध्ये दोन वाण पाहिजे, एक हलका जमिनीमधला, एक भारी जमिनीमधला, किंवा एक टॉपमधला पण एक दुसरा टॉप आहे पण जो समोर येत नाही, असे वाण जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.